नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे खमंग आणि खुसखुशीत अशी मटार कचोरी, जी की मैद्यापासून न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवली आहे. तर मग लगेच सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर कचोरीसाठीचं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यात 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर 1/4 कप बारीकवाला जो रवा असतो तो घातला आहे. चमच्याने मोजला तर 5 चमचे इतका रवा यामध्ये घातला आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ आणि 2 मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल इथे मी गरम न करताच घातलं आहे. तर आता काय करायचं आहे, तेल हे पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय, म्हणजे मग kachori कडक न होता खुसखुशीत होते. चांगलं मुटका होईपर्यंत पीठ मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. खूप जास्त घट्टसर असं नाही मळायचंय, थोडंसं सैलसरच असं पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ चांगलं दाबून दाबून असं मळून झालं की यावर झाकण ठेवून तासाभरासाठी तरी बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत याचं एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप घातली आहे. त्याचबरोबर यातच 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 ते 3 तिखटवाली हिरवी मिरची घातली आहे. त्यानंतर शेवटी कोथिंबीर घालून मिक्सरला थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचंय. कचोरीचा मसाला तयार झाला आहे. तर आता पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये 1 कप फ्रेश मटार घातलेत. मटार थोडेसे शिजवून घ्यायचेत. त्यासाठी 1 चमचाभर तेल घातलं आहे. तेल घातलं की साधारणतः 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवर परतून झालं की यावर झाकण ठेवून 3-4 मिनिटांसाठी मटार शिजवून घेणार आहोत. साधारणतः एक 4 ते 5 मिनिटं झालेत तर झाकण काढून बघूयात. तर मटार हे बऱ्यापैकी शिजले आहेत. तर आता थोडेसे थंड करून मिक्सरच्या भांड्यात घालून चालू बंद करत थोडंसं जाडसर वाटून घेऊयात. पाहिजे तर तुम्ही स्मॅशरने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता. तर आता काय करणार आहोत, याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो यामध्ये घालून 2 मिनिटं मध्यम आचेवर परतून घेणार आहोत, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल. मसाला परतून झाला आहे. आता यामध्ये वाटून घेतलेला मटार घालणार आहोत. परतलेल्या मसाल्यामध्ये मटार घातला की मग यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर घातली आहे. आमचूर पावडर नसेल तर 1 चमचा चाट मसाला सुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर घातली आहे. सगळे जिन्नस घातले तर आता व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि मग 2 मिनिटं तरी लो फ्लेमवर सगळं परतून घ्यायचंय. असं सगळं परतून घेतल्याने यातलं मॉइश्चर जे आहे ते कमी होतं आणि कचोरीच्या स्टफिंगमध्ये ओलसरपणा राहत नाही.
तर इथे आपलं कचोरीचं स्टफिंग जे आहे ते तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे साईडला ठेवून जे पीठ आपण भिजत ठेवलं होतं ते परत एकदा तेलाचा हात लावून चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता यातला छोटासा गोळा घेऊन kachori शेप करून घेऊयात. त्यासाठी लिंबापेक्षा थोडासा मोठा पिठाचा गोळा घेऊन हातावर चांगलं मळून घेतलं की मग याची पारी बनवून घ्यायची. जसं आपण पुरणपोळी किंवा मोदक बनवताना पारी बनवतो तशीच पारी करून यामध्ये तयार केलेलं कचोरीचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे एजेस किंवा कडा ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद करून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावरच कचोरीचा शेप द्यायचा आहे. पाहिजे तर तुम्ही पोळपाट लाटण्याचा सुद्धा वापर करू शकता. एक kachori तयार झालेली आहे, उरलेल्या सुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेतल्या आहेत. सगळ्या kachori शेप होईपर्यंत एका बाजूला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. कचोरीसाठी तेल खूप जास्त कडकडीत असं गरम नसावं, मध्यम स्वरूपाचं तापलेलं असावं. तर आता kachori तेलामध्ये सोडून मध्यम आचेवर तळून घेऊयात. kachori तेलामध्ये सोडली की तरंगून तेलावर आली की यावर लगेच अशा पद्धतीने तेल सोडायचं आहे, म्हणजे मग kachori एकदम टम्म फुगते. कचोरीला चांगला बदामी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने तळून झाली की एका झारीवर काढून घ्यायची, म्हणजे मग kachori कमी तेलकट होते. उरलेल्या कचोरीसुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये एकूण 8 ते 10 kachori बनवून तयार होतात. तयार kachori ही हिरवी चटणी किंवा चिंच गुळाची चटणी यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेली खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची मटार कचोरी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.